अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत व शिवसेना मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान यांच्या अध्यक्षतेखाली गोरगरीब जनतेसाठी भोजनाचं आयोजन करण्यात आलं यावेळी शिवसेना मिरज शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर उपशहर संघटक शुभम कांबळे काँग्रेस कमिटी सदस्य मनोज कांबळे युवासेना प्रमुख अब्दुल मोमीन प्रमुख अजित हक्के व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी दोनशे लोकांनी या भोजनाचा लाभ घेतला शिवसेना मिरज शहर व युवासेना मिरज शहर यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही मिरज गांधी येथे गोर गोरगरीब लोकांना श्रीखंड व संपूर्ण भोजनाचं इथं नियोजन केलं होतं त्यासाठी गोर व गरीब जनता या भोजनाचा लाभ घेत आहेत त्यासाठी आमचे शहर प्रमुख महादेव उलवान काँग्रेसचे आमचे मदतदादा कांबळे जनश्वर संघटक बाळासाहेब म्हातेकर शुभम कांबळे अब्दुल मोमेन असे आमचे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे उपस्थित आहे व सर्वांच्या अध्यक्ष सर्वांच्या नेतृत्वाखाली आनंद आनंदराव राजपूत व चंद्रन मैगुरे यांच्या सहकार्याने आज इथं आम्ही या जेवणाचा गोरगरीब जनतेसाठी निवेदन केलं बेधड़ा निर्भीड बिंधास मांडनी करना खबरिया लाइव